Phaltan director Dilip Shinde sir, हे काम आत्ता जे लोणंद पोलीस स्टेशनचं मंजूर झालेलं आहे, ते जवळ ST स्टँडचं, ते जवळजवळ 4 करोड रुपयाचं काम आहे, ज्याच्यात नवीन इमारत होणार आहे पूर्णपणे. आणि इथं आतल्या बाजूला सगळं कॉन्क्रिटीकरण आहे, म्हणजे डांबरीकरणाच्या ऐवजी कॉन्क्रिटीकरण आहे. आणि कॉन्क्रिटीकरण झाल्यानंतर काय इथून पुढे त्या चिखलाचा आणि ह्याचा काही संबंध येणार नाही. हे काम आमदारांनी जरा ताकद लावल्यामुळेच मंजूर झालेलं काम आहे. हां, मकरंद आबांनी ताकद लावून हे काम मंजूर करून आणलेलं आहे. त्यामुळे हे काम आता लवकर चालू करायचं ॲक्च्युली होतं, पण हे जे जुनं स्टँड आहे ते जुनं स्टँड पाडण्यासाठी जे काही इस्टिमेट बनवायचे ते पाठीमागं राहिलेले आहेत, स्टँड पाडण्याचं इस्टिमेट, आणि नवीन शेड धरलं गेलेलं नाही आहे. आणि पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे हे स्टँड पाडल्यानंतर जी लोकांची गैरसोय होण्याची शक्यता आहे, त्यामुळं आपण ते स्टँड आत्ता सध्या पाडलेलं नाही आहे. स्टँड पाडल्यानंतरच त्याची प्लिंथ लेवल फायनल होईल आणि प्लिंथ लेवल फायनल झाल्यानंतर त्याचं कॉन्क्रिटीकरण होईल. त्या प्लिंथच्या अनुषंगाने जेवढी प्लिंथ उचलली जाईल त्याच्या अनुषंगाने बाजूचं कॉन्क्रिटीकरण होईल. त्यामुळं आता सध्या जो चिखल झालेला आहे त्याला तात्पुरतं हे करण्यासाठी आपण संपूर्ण ग्राउंडवर आता क्रशरचा GSB पसरून रोलिंग करून इथला चिखलाचा प्रश्न पूर्णपणे मिटवणार आहे. आणि ज्यावेळेस हे स्टँड पाडण्याचं मंजुरी येईल त्यावेळेस आपण तात्पुरतं शेड उभा करून स्टँड पाडून आधी बिल्डिंग बांधून नंतर कॉन्क्रिटीकरणाचं काम करणार आहोत. हो.
व लोकप्रिय आमदार जननायक आमदार मकरंद आबा पाटील यांच्या विशिष्ट प्रयत्नातून लोणंद बसस्थानकासाठी व वाहतुकीसाठी सिमेंट काँक्रिटीकरण व बसस्थानकासाठी 5 कोटी रुपयाचा निधी मंजूर झाल्याबद्दल मी सर्वप्रथम जननायक आमदार मकरंद आबा पाटील यांचे आभार व्यक्त करते. आणि बसस्थानक डिमॉलिश करण्याची पद्धत प्रक्रिया अपूर्ण राहिल्यामुळे या तांत्रिक अडचणीमुळे जरा काम प्रलंबित झालं, त्यामुळे नागरिकांची गैरसोय झाली आणि या बसस्थानकाचं लवकरात लवकर काम सुरू करण्यात येईल. धन्यवाद.
आज या ठिकाणी लोणंद बसस्टँडच्या कामास माननीय आमदार मकरंद पाटील यांच्या सूचनेनुसार हे काम तात्पुरत्या स्वरूपाचं चिखल न होण्यासाठी ग्रीड टाकून त्याच्यावर रोलिंग करून लोकांची गैरसोय होती त्याच्यामुळे काम सुरू केलेलं आहे. वास्तविक पाहता हे काम एवढ्यावरच थांबणार नाही. या कामासाठी आमदार मकरंद पाटील यांनी शासन दरबारी प्रयत्न करून 5 कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. परंतु काही तांत्रिक कारणास्तव ते निधी वर्ग होऊ शकला नाही, कारण काही टेंडर्स अजून बाकी आहेत. हे स्टँड मोठ्या प्रमाणामध्ये याचं बांधकाम होणार आहे. हे स्टँड पाडण्याचं निविदा काढल्या गेलेल्या होत्या, परंतु तांत्रिक अडचण असल्यामुळं कोणी त्या निविदा मंजूर झाली का?
नाही, मंजूर झाले, मंजूर झाले. हो, वर्क ऑर्डर झाली, मंजूर झाले, सगळं झालेलं आहे.
टेंडर पण सोडलं.
म्हणजे आता टेंडर सुरू झालेलं आहे, झालंय.
नाही झालंय, सगळं झालंय, सगळं सगळं झालं.
फक्त आता ते पावसामुळं ते काम तात्पुरतं थांबलेलं आहे.
हां हां पावसामुळं.
आत्ताच आपले कॉन्ट्रॅक्टर शिंदे साहेबांनी सगळं सांगितलेलं आहे. परत फक्त मला लोणंदच्या नागरिकांना एवढंच आव्हान करायचं आहे की विरोधकांच्या भुलथापाला कोणी बळी पडू नका. काही तांत्रिक आणि नैसर्गिक अडचणीमुळं हे लोणंद ST स्टँडचं काम हे थोडं विलंब होत आहे, याची खंत आम्हाला सुद्धा आहे. आम्ही सुद्धा लोणंदचे नागरिक आहेत, पण विरोधक याचं विनाकारण राजकारण करतात आणि आमदारांना बदनाम करायचा प्रयत्न करतात. परंतु विरोधकांची कसल्या प्रकारची पुळी या ठिकाणी लोणंदच्या राष्ट्रवादी काँग्रेस कधीही भाजून देणार नाही. आमदार मकरंद पाटलांनी 24/7ची योजना असो, लोणंदमध्ये विविध विकास कामं असतील, रस्त्याची कामं केलेली आहेत, भरपूर कोट्यवधी रुपयांचे अंडरग्राऊंड गटरची कामं केलेली आहेत, भरपूर प्रमाणाचं काम सुमारे 100 कोटींची कामं आज या ठिकाणी लोणंदमध्ये चालू आहेत. भविष्याच्या नजदीकच्या काळात महिन्या 2-3 महिन्यामध्ये 24x7ची योजना सुद्धा होणार आहे. विरोधकांना हे एवढं मोठी कामं आमदार मकरंद पाटील करत आहेत हे पाहवत नाही, म्हणून त्यांना बदनाम करायचं षडयंत्र या ठिकाणी त्यांनी रचलेलं आहे. लोणंदच्या लोकांनी भुलथापावरती कुठल्या प्रकारे विश्वास ठेवू नये असं लोणंदच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने मी लोणंदच्या जनतेला आव्हान करत आहे.